16 तारखेला धैर्यशील मोहिते यांचा अर्ज भरणार असल्याची माहिती शरद पवार यांनी दिली. सोलापूर इथं ते बोलत होते. पुढे म्हणाले, सोलापूर जिल्हा गांधी नेहरू यांच्या विचारांचा जिल्हा असून माण, खटाव, सांगोला, माळशिरस आणि माढा नेते इथं उपस्थित आहेत, त्यांचं समाधान आहे. कितीतरी आश्वासनं भाजपनं मागच्या जाहीरनाम्यात पूर्ण केलेली नसल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली. मोहिते पाटील यांच्या निर्णयाचा संदेश हा राज्यात जातोय, याचा उपयोग निश्चितच होईल. गेल्या वेळेस 5 ते 6 जागा होत्या, हे चित्र यंदा बदललेलं दिसेल आणि जागाही वाढतील, असा स्पष्ट खुलासा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी बोलून दाखवला.
लोकसभेच्या दोन निवडणुका, एक माढा मतदारसंघ और दुसरा सोलापूर मतदारसंघ, या दोन मतदारसंघामध्ये आम्ही लोकांनी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्राथमिक आढावा घेतला. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, आमचे सहकारी विजयसिंह मोहिते आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील, याशिवाय या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या भागातले जे महत्त्वाचे तिन्ही चारही पक्षाचे नेते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मला एका गोष्टीचं समाधान आहे की या सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना विजयी करण्याच्यासाठी जे जे काही करावं लागेल ती करण्याची तयारी ठेवलेली आहे. माझ्या मतदारसंघामध्ये आम्हा सगळ्यांची इच्छा होती की ही निवडणूक आम्हा सगळ्यांच्या वतीनं धवलसिंगांनी लढवावी,
तर
धैर्यशीलांनी लढवावी. आणि आज आम्ही त्यांना आग्रहाची सूचना विनंती केली की तुम्ही पक्षामध्ये येण्याच्या संबंधीचा निर्णय घ्यावा. आज संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील या ठिकाणी येतील, बाकीचे सहकारी असतील आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेशाचा निर्णय होईल. याचबरोबर लोकसभेच्यासाठी अर्ज भरण्याची तारीख 16 ते 16ला हे दोन्ही उमेदवारांचं अर्ज सोलापूरला भरले जातील.
16. प्रणिताईंचा 18.
अच्छा, म्हणजे 16 तारखेला सगळ्यांची, दोन्ही उमेदवारांची बैठक ही सोलापूरला होईल आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत एकत्रितपणानं काम करण्याच्याबद्दलचा निर्णय झालेलाच आहे. आपल्याला फॉर्म भरल्याच्या नंतर चित्र बदललेलं दिसेल. सोलापूर जिल्हा हा नेहमीच पुरोगामी आणि गांधी नेहरूंच्या विचाराचा पुरस्कार करणारा असा हा जिल्हा आहे आणि माझी खात्री आहे की या जिल्ह्याचा पूर्वीचा सगळा इतिहास बघितला तर या निवडणुकीमध्ये सुद्धा इथे आम्हा लोकांचे दोन्ही उमेदवार प्रणितीताई शिंदे आणि ज्यांच्याकडे आता आपण बसलो आहे त्यांच्यासह हे मोठ्या मताने विजयी होतील अशा प्रकारची खात्री आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी दिली. आज या ठिकाणी विशेषतः खटाव, मान खटाव, फलटण, सांगोला, माळशिरस, करमाळा आणि माढा या सगळ्या भागातले सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत आणि ही निवडणुकीत यश देण्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे, त्याचा आम्हाला लोकांना समाधान आहे.
Loknayak news.